मावशी कधी म्हणणार?
एवढीच बासरी.
हा.
बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग.
का ग?
अगं, सजावट केलेली होती ना तिची.
असं.
बासरीच्या तोंडाला गुलाबी रंग.
गुलाबी रंग, बरोबर बरोबर.
खाली दोन गोंड्याचे झुमके मग.
ए, ए, काय बोलती का?
रेशमी गोंडे, रेशमी गोंडे. आणि बासरीच्या वरती रेशमी झिरम्या होत्या, झिरम्या.
काय असं?
झिरम्या, झिरम्या. ज्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा ही बासरी वाजवत होते, त्यावेळेस ते खालचे गोंडे असे लुटू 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 हालायचे. ए.
जायची बेशरम चाप.
16 सहस्र गवळणीच्या मळ्यामध्ये तू एकटा सापडला. मुंगळासारखा मुडदूर मारसो बडवा तुले.
कोण एकटा?
तू एकटा, एकटा.
एकटा नाही.
अरे, एकटा आहे तू.
9 लक्ष गडी गोपाळ आहे.
हा, 9 लक्ष गडी गोपाळे म्हणे.
असं होय. कुठं आहेत बाकीचे गडी गोपाळ?
हे मुलगी म्हणते, बाकीचे कुठे आहे म्हणे.
काही लपून बसले, काही माईक धरून बसले.
लपून बसले?
हा.
मावशीबाई, यांचे गडी गोपाळ लपून का बसलेत ग?
ये झाडावर.